माझी आता विखे पाटलांना विनंती आहे की तुम्ही ह्या विषय सगळ्यात प्रतिष्ठेचा आणि ताकदीचा करा. मी पंजाबराव कृषी विद्यापीठात छत्तीस तलाव बांधले. अनेक महाराष्ट्रामध्ये Buldhana आणि अजिंठा रस्त्यावर Buldhana पॅटर्न प्रसिद्ध झाला. Buldhana ही दुष्काळी भाग होता. सगळे सगळे नदी नाले खोलीकरण केले, तलावाचं खोलीकरण केलं, धरणाची माती काढली फुकट, एक रुपया न मागता, आणि सगळी माती रस्त्यात वापरली आणि त्यामुळे त्या भागात वॉटर कॉन्झर्वेशन कॅपॅसिटी वाढली. आणि एवढे सुंदर रिझल्ट आहे की आता माझ्या टीमला मी पाठवीन, ज्या ठिकाणी आठशे फूट पाणी खोल गेलं होतं तिथे पाण्याची लेवल ऐंशी फुटावर आली. आणि मी दुसऱ्याचं उदाहरण सांगत नाही, माझं सांगतो. माझ्याकडे साठ एकर शेती होती, आहे. माझी पत्नी शेती बघते. आणि विदर्भ म्हणजे किती कठीण आहे तुम्हाला माहिती आहे. तुमचे साखर कारखाने तुम्ही खूप चांगला आहे, तुम्ही म्हणजे मेरिटवाल्या मुलांची शाळा आहे. <laughs> आणि विदर्भ म्हणजे शंभर टक्के तेहतीस टक्क्यापेक्षा कमी गुण प्राप्त झालेल्यांची शाळा. आणि त्यामुळे तिथे आता चार साखर कारखाने माझ्या गळ्यात लटकले आहेत. त्यामुळे मी किती कठीण परिस्थितीतून काम करतो तुम्ही विचार करा. कारण भावना आणि व्यवहार यात फरक असतो, पण मी ते इतर काही गोष्टी सुरू करून त्याचा लॉस भरून काढून बँकेचं कर्ज फेडतो. या सगळ्या याच्यामध्ये माझ्याकडे जेव्हा ती, या ठिकाणी तीन विहिरी होत्या, मला काही टीका करायची नाही, पण आपल्या सरकारी वीज केव्हा येते आणि केव्हा जाते पताच नाही. तुमच्याकडे येत असेल कदाचित, आमच्याकडे खूप प्रश्न आहेत. आणि त्यामुळे आम्ही सोलर पंप भारत सरकारच्या योजनेतून साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचे तीन पंप लावले, नदी नाल्याचं खोलीकरण केलं आणि आता माझ्याकडे आठ ते दहा तास वीज चालते. माझी साठ एकर जमीन पूर्ण पाण्याखाली आली आणि आज अतिशय चांगली ऑर्गॅनिक शेती पण होते, उत्पन्नही चांगलं मिळतं. आणि म्हणून आपल्या भागामध्ये तुम्ही जलसंवर्धनाचा हा कार्यक्रम हातात घ्या आणि विहिरीला पाणी लागलं तर आपला आठ ते दहा तास सोलर पंप, माझ्याकडे साडेसात हॉर्स पॉवरचे तीन पंप आहे, आणि हे जर पाणी मिळालं आणि ते जर ड्रिपने दिलं तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की शेतकऱ्याचं उत्पन्न दुपटीने वाढल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चित आहे.